lohara तालुक्यातील नागराळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे 5 ऑगस्ट रोजी सकाळी शाळा सुरू होताच पालकांनी गुणवत्तेच्या मुद्द्यावर शाळेला कुलूप ठोकले. विद्यार्थ्यांच्या शिक्षणात घसरलेली गुणवत्ता आणि आठवडाभरापूर्वीच्या निकृष्ट शालेय पोषण आहारामुळे पालक संतप्त झाले होते. गट शिक्षणाधिकारी शिवकुमार बिराजदार यांच्या हस्तक्षेपामुळे आणि गुणवत्तेत सुधारणा करू अशी हमी दिल्यामुळे आंदोलन मागे घेण्यात आले होते. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांची तोंड ओळख आणि वाचन चाचणी घेण्यात आली. त्यात काही विद्यार्थ्यांची गुणवत्ता कमी असल्याचे दिसून आले. यावेळी गुणवत्ता सुधारण्याची हमी मात्र शिक्षकांनी दिली आहे. शाळेत पूर्वी 2 शिक्षक कार्यरत होते, परंतु एका शिक्षकाच्या सेवानिवृत्तीनंतर सध्या एकच शिक्षक वर्ग सांभाळत आहेत. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता तपासणी प्रसंगी गट शिक्षणाधिकारी, पालक, विद्यार्थी समवेत गुणवत्ता तपासणी सुरू असताना काही विद्यार्थ्यांना कार्यालयीन विस्तार अधिकारी दाजी चंदनशिवे यांनीही विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून स्वतः वर्गात शिकवले. संतप्त पालक, शिक्षण विभाग आणि शिक्षक यांच्यात चर्चा होऊन अखेर शाळा सुरळीत सुरू झाली.
कुणीच कशी शाळा बुडवू देत नाही.
ही वाच आता.
शाळेत लीला आला.
हे वाच.
लीला पळत बर्फवाल्याकडे गेली.
बस बस.
गोळा पळत बर्फ याकडे गेली. गोळा खाऊन परत आली. तिला बोलणारी नदी खूपच आवडली. काही दिवस लीलाला बर्फाचा गोळा बोलणारी नदी.
हे वाच. हे वाच.
टोकाला तिच्या घराच्या
बरं आहे. दुसरं या. हा? हा. अरे शांत बसा.
एकदा एक एक.
हे हे या. हा हा, आता तसं वाच बर पुढे.
भारतात.
आता बघ मला.
मी सुरक्षा समितीचा उपाध्यक्ष आहे आणि दिलेल्या अर्जावर कोणत्याही पद्धतीची कारवाई न झाल्यामुळे आम्हाला टाळाठोको आंदोलनाची अंमलबजावणी करावी लागली. आता सदरील अधिकारी आल्यानंतर उघडण्यात येईल, आंदोलन मागे घेण्यात येईल.
माझे मुलं या शाळेमध्ये शिकण्यासाठी आहेत आणि मी या ठिकाणचा मुलांचा मी पालक आहे.
आमच्या विद्यार्थ्यांची शालेय गुणवत्ता वाढवण्यात यावी आणि काय कारवाई केलेली आहे ते पण आम्हाला सांगण्यात यावे.
नाव भगवान अभिमन्यू गोरे. माझी मुलगी इयत्ता चौथीमध्ये शिक्षण घेत आहे. तरी ह्या 10 वर्षापासून ह्या आमच्या शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळेमध्ये वय झालेला रिटायरमेंटला आलेला शिक्षक पाठवतात. तो येतो, बसतो आणि आपले 6 महिने, वर्षे, 2 वर्षे वेळ काढून जातो. तरी आतापर्यंत प्रशासनानं जाग न येता शालेय विद्यार्थ्याच्या गुणवत्तेचा प्रश्न न लक्षात विचारात घेता वय झालेले किंवा आपलं रिटायरमेंटला आलेले असे शिक्षक पाठवून नागराळ येथील जिल्हा परिषद शाळेचे दुरवस्था अशी केली आहे की ती नागरिकालाही सांगता येणार नाही आणि विद्यार्थ्यालाही समजणार नाही. मग आमचे विद्यार्थी किंवा आमचे ह्या देशाचे भविष्य जे आहे हे अंधारात 10 वर्षापासून ठेवत आहेत. याचा प्रश्न शिवसाहेबांनी तात्काळ लक्षात घेऊन हे का कारण काय आहे, नागराळाच का, दुसऱ्या गावाला का नाही?
13, 13 दोन्ही 26, 13 चौक 39, 13 चौक 52, 13 त्रिक 39, 13 त्रिक 52, 13 चौक 52, 13 पाच 65, 13 संग 78, 13 सत्ती 91, 13 आठ 104, 13 नऊ 117, 13 10 130.
तूच म्हण, तूच म्हण. 13 त्रिक 39 बाळा. 13 चौक 52.
बहिणीचे पत्र आले.
ही वाच आता.
अंगणात रोज चिमणी येते.
Very good. दोन्ही पण कसं जास्त कोण आवडते, छोटे का मोठे?
दोन्ही.
अरे रे, दोन्ही पण कसं राहते? हा, ठीक आहे, पुढे या. दुसरं.
एक
हा.
आजीबाई राहत होती.
आजीबाई लय सावकाश राहू लागले. हा, एवढं सावकाश राहिल्यावर आजीबाईचं कसं होईल? फास्ट राहावं लागतंय आजीबाईना. तुझ्या पप्पानी जर केळं आण म्हणायचे, तुला खाऊ वाटलं तर पप्पाला तू कसं सांगशील मला 1 किलो केळं आणा, 2 किलो केळं आणा, कसं सांगशील केळं आणा म्हणून? कसं सांगशील सांग बरं मला. किलो म्हणशील का काय म्हणशील? तू जा ना बाळा, तू झाले की. हा, केळं आणा, कसं आणतात केळं? वजन करून आणतात का कसं आणतात? भ भ
घारा
गारा गारा, घारा नाही, गारा.
गारा ड व
व नाही ते.
पा
हा
ढ
हा,
ढ पाडा.
पाडा. ह्याचा सराव घ्यावा लागते. हा, यांना वाच जाऊन टीव्ही बघत असतात, पप्पाकडून मोबाईल घेत असतात, इकडे तिकडे हिंडत असतात. हा हा, मोबाईल बघायल्यामुळे तुम्हाला काय वाटलं, पुस्तक वाच वाटणार झाले.
4 14 1 5 एक सहा 16, एक सात 17, एक आठ 18, एक नऊ 19, एक दोनावर शून्य शून्य.
दोनावर शून्य शून्य. हा, मग पुन्हा एक बार म्हणा.
11, 1 11, 2 12, 1 3 13, 1 4,
4 14, 15, एकावर पाच 15,
1 4 1 5 15, 1 6 16,
एकावर सात 17, एकावर आठ 18, एकावर नऊ 19, दोन ला शून्य 20. आता याला असं न म्हणता एक दशक एक एकक. आपल्या गणिती भाषेत एक दशक एक एकक असं म्हणायचं आहे. एक दशक एक एकक. एक दशक म्हणजे 10 आणि 10वर एक 11, त्याला म्हणायचं 11. एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20.
दुसरी खाली बसा.
हा, आता तुमच्या हातात काय साहित्य दिलेलं आहे? हा, कुणाला मिळालं का सगळ्याला?
4 14, 1 5 15, 1 6 16, 1 7 17, 1 8 18, 1 9 19, 1 दोनावर शून्य शून्य.
दोनावर शून्य शून्य. हा, मग पुन्हा एक बार म्हणा.
11, 1 11, 2 12, 1 3 13, 1 4,
4 14, 15, एकावर पाच 15,
1 4 1 5 15, 1 6 16,
एकावर सात 17, एकावर आठ 18, एकावर नऊ 19, दोन ला शून्य 20. आता याला असं न म्हणता एक दशक एक एकक. आपल्या गणिती भाषेत एक दशक एक एकक असं म्हणायचं आहे. एक दशक एक एकक. एक दशक म्हणजे 10 आणि 10वर एक 11, त्याला म्हणायचं 11. एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20.
इंग्रजीच्या वाचनाच्या संदर्भानं दैनंदिन स्वरूपात त्यांच्याकडून 2 अक्षराचे, 3 अक्षराचे शब्द जास्तीत जास्त प्रमाणात वाचन करून घ्यावेत आणि गणिताच्या बाबतीत प्रगती 50% समाधानकारक आहे. 50%च्या बाबतीत विद्यार्थ्यांकडून जास्तीचा सराव घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि पालकांना मी या निमित्तानं अभिवचन देतो की दोन्ही शिक्षकांकडून येत्या महिनाभरात जे काही असमाधानकारक स्थिती आहे ते सुधारण्यासाठी मी स्वतः वैयक्तिक जातीने लक्ष घालेन आणि काही दिवसात या मुलांची, उरलेल्या मुलांची सुद्धा प्रगती चांगल्या पद्धतीने होईल. धन्यवाद. शालेय पोषण आहाराच्या संदर्भानं संबंधित पुरवठादारांनी जो घाईघाईने पुरवठा करून गेलेला होता त्या पुरवठादाराची पालकाच्या नाराजीनंतर तात्काळ पंचनामा करण्यात आलेला आहे. त्याचे सॅम्पल जिल्हा कार्यालयास पाठवण्यात आलेले आहेत. संबंधित सर्व माल पुरवठादाराकडून नव्याने बदलावून घेण्यात आलेला आहे. शासन निर्णयात तरतूद आहे की असा खराब माल असल्यानंतर मुख्याध्यापकांनी समक्ष तपासून घ्यायचा आहे, वजन करून घ्यायचं आहे. त्या त्या दिवशी घाईघाईने ते दिल्यामुळं होऊ शकलं नाही. तथापि पुरवठादारांनी संपर्क साधताच तो 2 ते 3 तासानंतर नवीन माल आणून दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये अशा स्वरूपाच्या सूचना घटना होणार नाहीत म्हणून या तालुक्यातील इतर सर्व शाळांना पत्र काढून सूचनासुद्धा दिलेल्या आहेत. आणि मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापन समितीचं मी खरोखर कौतुक करतो की त्या दक्षतेने त्यांनी तात्काळ पाठपुरावा केला. येणाऱ्या काळात ही असाच जेव्हा जेव्हा त्यांना शालेय पोषण आहारामध्ये कमतरता वाटते त्या काळात तात्काळ त्यांनी साहित्य तपासून घ्यावं मुख्याध्यापकांनी आणि काही अडचण असल्यास तात्काळ कळवावं. अशा प्रकारच्या घटना यापुढे होणार नाहीत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नागराळ या गावामध्ये ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेबद्दल शिक्षकांच्या कामकाजाबाबत नाराजी व्यक्त केल्यामुळे शाळेला भेट दिली. या भेटीदरम्यान पालकांना प्रत्येक विद्यार्थ्यांची समक्ष वाचन, लेखन, विद्यार्थ्यांची गुणवत्ता त्यांच्या समक्ष तपासून त्यांचा स्तर निश्चित करण्यात आला. चौथीच्या वर्गातील 50% मुलं चांगलं वाचत होते, उरलेली काही मुलं अडखळत वाचत होते आणि अडखळत वाचणाऱ्या मुलांना शिक्षकांना समक्ष सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ त्यांचा दैनंदिन वाचनाचा मोठ्याने सराव घ्यावा.